नमस्कार मित्रांनो, जीवन सुखी करण्यासाठी अनेक नियम आणि महत्त्वाच्या टिप्स वास्तुशास्त्रात दिल्या आहेत. प्रामुख्याने वास्तूमध्ये सकारात्मक ऊर्जा वाढविण्यावर आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यावर भर दिला जातो, कारण सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह तुमच्या जीवनात आनंद आणि प्रगती आणतो. त्यानंतर नकारात्मक ऊर्जेमुळे घरात कलह आणि आर्थिक अडचणीसह अनेक समस्या सुरू होतात. वास्तुशास्त्रात प्रत्येक वास्तूच्या बांधकामासाठी योग्य जागा आणि दिशा सांगितली गेली आहे. त्याचसोबत प्रत्येक वस्तू ठेवण्यासाठी महत्त्वाच्या सूचना देखील दिल्या आहेत. काही गोष्टी घरात ठेवल्याने सकारात्मकता वाढते, तर काही गोष्टी तुमच्या घरात नकारात्मकतेला सुद्धा प्रोत्साहन देऊ शकतात. म्हणून या गोष्टी ताबडतोब घराबाहेर फेकल्या पाहिजेत. चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या घरात ठेवून समस्या वाढतात. वास्तुशास्त्रानुसार जुने शूज किंवा चप्पल, त्याचप्रमाणे जुने फाटलेले कपडे घरात ठेवू नये. यामुळे तुमच्या घरात नकारात्मकता वाढते. असे मानले जाते की यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये असंतोषाची परिस्थिती वाढू लागते आणि त्याचबरोबर प्रगतीसुद्धा थांबते. वास्तू सांगते की तुटलेले फर्निचर घरात ठेवू नये. जर फर्निचर तुटलेले असेल तर ते त्वरित दुरुस्त केले पाहिजे किंवा बदलले पाहिजे. असे मानले जाते की यामुळे कुटुंबाच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. या व्यतिरिक्त फर्निचर खरेदी करताना हे देखील लक्षात ठेवावे की त्यांच्या कडा ह्या तीक्ष्ण किंवा टोचीदार नसाव्यात. यामुळे घरात कलह वाढतो. जर तुमच्या घरामध्ये एखादे लॉक असेल जे खराब झालेले असेल तर ते लगेच दुरुस्त केले पाहिजे, कारण असे मानले जाते की बंद केलेल्या कुलपाप्रमाणे तुमचे नशीबही बंद होते. त्यामुळे कोणत्याही नादुरुस्त वस्तू म्हणजे खराब झालेल्या वस्तू घरात ठेवणे टाळावे. अशा प्रकारे जर या गोष्टींचे तुम्ही पालन केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. अशा प्रकारे हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.